Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दिनांक 27 मे 2024 रोजी अहमदाबाद येथून हैदराबादकडे जाणाऱ्या मायलेकींची पुणे रेल्वे स्थानकावर चुकामुक झाली. 10 वर्षाची अल्पवयीन मुलगी भेदरलेल्या अवस्थेमध्ये रडत गाडीत हडपसर पुणे परिसरात फिरत होती. लोक गर्दी करून बघायची भूमिका घेत होते. अशावेळी डॉक्टर बच्चूसिंग गुरुमुखसिंग टाक आणि मुलगा आझाद सिंग टाक त्या लहान मुलीची चौकशी केली. ती राजस्थान अहमदाबादची रहिवासी असून माझे नाव करीना बटवा, आईचं नाव अनिता सुनील बटवा आहे असं तिनं सांगितलं. रेल्वे स्टेशनवर माझ्या आईवडिलांची चुकामुक झाली. मुलीची माहिती घेऊन आम्ही हडपसर पोलीस स्टेशनला कळवले. हडपसर पोलीस ठाणे अंमलदार मनोज सकट आणि महिला पोलीस कर्मचारी यांच्या सहाय्यानं हडपसर रेल्वे स्टेशन येथे जाऊन आईवडिलांचा शोध घेऊन त्यांना हडपसर पोलीस स्टेशन येथे घेऊन आणलं आणि त्या लहान मुलीस आईवडिलांच्या स्वाधीन केलंय.
बस तू शांत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.